Vasai तालुका कला क्रीडा महोत्सवात खो खोच्या चालू सामन्यादरम्यान प्रेक्षक सिटिंग गॅलरीवर प्रेक्षकांची संख्या जास्त झाल्याकारणाने तोल जाऊन गॅलरी तुटल्याने एकूण एकोणीस जण किरकोळ जखमी झाले, ज्यात दोन पुरुष व बाकी स्त्रिया व लहान मुले आहेत. सर डी एम पेटिट रुग्णालयात जखमींचे उपचार सुरू असताना वसईचे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी रुग्णांची भेट घेऊन त्यांची विचारपूस करून चांगल्या पद्धतीने उपचार करण्याचे निर्देश डॉक्टरांना दिले. तसेच रुग्णांना काही अडचण आल्यास स्वतः थेट माझ्याशी संपर्क साधा असे देखील त्यांनी सांगितले.
कॉन्टॅक्ट करायचा कोणाशी काही असं वाटलं ना कॉन्टॅक्ट करायचं. काही असेल डॉक्टर आहेत ना तर मला कॉन्टॅक्ट करायचं डायरेक्ट.
चेहरा लपवते. आपण तुम्हाला बघून चेहरा लपवते बघा. ही सगळी व्यवस्थितशीर आहे, फक्त हिचा प्रॉब्लेम एवढाच आहे सर, हिच्यावर दोन मुली आहेत, म्हणून समीरची जबाबदारी दिली आहे, नालासोपारापर्यंत सोडायचं, नालासोपारापर्यंत सोडेल तुम्हाला. हा हा जरा नाही तर मारतील मग आम्हाला सगळे.
सगळे ओके ना एकदम?
बरं वाटतं का?
ए बेटा, काही असेल तर कॉन्टॅक्ट करायचा आपल्या डॉक्टरांशी किंवा आमच्याशी डायरेक्ट. हां,
या हॉस्पिटलमध्ये यायचं कधी चोवीस तास उघडं असतं. हा कधी
चला, तुमचे सगळ्यांचे आभार, चांगली मेहनत केली. हम्म?
एक किती आहे?
बरी आहे ना? तुम्हाला ते घाबरले जास्त तुम्ही लागल्यापेक्षा. हा, काही असेल तर आपल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स आहेत आपले, आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही काय असेल ते. हा, कुठूनची तू? कुठूनची तू? अर्णा. सगळे अर्णाचेच. मॅच चालू होती का काय? मॅच सगळ्यांचं सोडण्याचं कसं केलं?
हो हो बाप्पा, केलं आहे सर, केलं आहे केलं आहे. डायरेक्ट रिक्षा किंवा गाडी.
चला डॉक्टर, thank you. चल.
आत्ताची परिस्थिती काय आहे पेशंटची आणि किती पेशंट्स होते, वयोगट काय आहे आणि काय ट्रीटमेंट झालेलं आहे, कोणाला किरकोळ आणि काय जास्त दुखापत कोणाला झालेली आहे का?
अ, एक सव्वा सातच्या दरम्यानमध्ये सगळे कॅज्युअलिटीज यायला सुरू झाले. त्याच्यामध्ये जवळपास आमचे टोटल एकोणीस पेशंट आमच्याकडे नोंद आहे. सगळ्यांचं एक्सरे, सगळ्यांना जे काही इंजुरीज होते ते व्यवस्थित नोंद घेऊन त्यांचं एक्सपर्ट ओपिनियनसुद्धा घेऊन आम्ही त्यांना डिस्चार्ज पण देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये मोस्टली स्त्रिया आणि लहान लेकरं, हे दोन तीन लहान लेकरं होते आणि स्त्रिया जास्त होते. याच्यामध्ये फक्त दोन पेशंट जे होते ते मेल होते, म्हणजे अ, पुरुष होते. बाकी सगळे मोस्टली ते एकोणीसपैकी सगळे फिमेल आणि छोटे लहान लेकरं होते, दोन दोन तीन.
आता किती पेशंट्स आता हॉस्पिटलला राहतील किंवा काय त्यांना पण डिस्चार्ज देणार देणार
त्यांचे एक्सरे आणि सोनोग्राफी बघून कुणालाही असं ॲडमिट करायची गरज पडलेली नाही आहे. सगळ्यांना व्यवस्थित आपण मेडिसिन देऊन घरी रवाना केलेलं आहे.
आज जी घटना झालेली आहे, काय घटना आहे? वसई तालुका कला क्रीडा महोत्सवात जी घटना झालेली आहे, पेशंट्स जे आहेत हॉस्पिटलला ॲडमिट झालेले आहेत, काय घटना आहे आणि कसं काय ते घडली आहे?
आपला कलाक्रीडा महोत्सव जो चौतीसावा कलाक्रीडा महोत्सव आपला चालू आहे, आज कबड्डीचा सामना चालू होता. तर सामना थोडा अटीतटीचा होता आणि त्या दोन्ही टीमचे समर्थक मोठ्या संख्येने ग्राउंडवरती आले होते आणि त्या जो प्रेक्षक गॅलरी होती तिकडे त्यांचा जल्लोष पण चालू होता आणि प्रेक्षक पण त्या गॅलरीवरती खूप लोक अचानक चढले, त्याच्यामुळे ते गॅलरीचा एक भाग जरा डळमळीत झाला आणि तो जरा कोसळला आणि त्याच्यामुळे हा थोडा छोटा अपघात झाला. हा घेऊन आले होते ज्यांना किरकोळ दुखापत झाली होती. हे आमदारांना कळल्याबरोबर आमदार स्वतः जातीने इकडे हजर राहिले आणि त्यांनी सर्व पेशंटची विचार विचारपूस केली. सर्व पेशंट लोकांना आपण मुफ्त ट्रीटमेंट दिलेली आहे, त्यांना घरी नेण्यासाठी औषधं पण आपण दिलेली आहेत आणि त्यांना आमदारांनी सांगितलेलं आहे का तुम्हाला कधी रात्री रात्र अपरात्री तुम्हाला पुन्हा काय त्रास झाला तर तुम्ही मला संपर्क साधू शकता, इकडच्या आमच्या लोकप्रतिनिधींना संपर्क साधू शकता आणि आम्ही रात्री अपरात्री पण तुमच्यासाठी धावून येऊ.